विद्यार्थी मित्र, आज आपण अमेरिकेत सुरू असलेल्या अमेरिकन लोकांच्या हँड्स ऑफ चळवळी संदर्भात थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या दुसऱ्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात अगदी सुरुवातीलाच अगदी धडाक्यात निर्णय घेतले गेले. याचे काही लोकांना कौतुक वाटले खरे, परंतु त्यामुळे अमेरिकन समाजामध्ये, लोकांमध्ये एक प्रकारची धास्ती होती, असे आता सुरू असलेल्या हँड्स ऑफ आंदोलनात दिसून येत आहे. म्हणजे ट्रम्प यांनी एलन मस्क यांना आपले सल्लागार नेमून झाल्यावर परराष्ट्र व्यवहार, इमिग्रेशन आणि आयात कर म्हणजेच टेरिफ याविषयी जी काही धोरणे आखली, ती धोरणे मेक अमेरिका ग्रेट अगेन अशा स्वरूपाची लोकांना काही काळ वाटली, परंतु त्यातील फोलपणा लक्षात आल्यावर आज म्हणजे काल 5 तारखेला अमेरिकेतल्या 50 राज्यांमध्ये जवळपास 1200 ठिकाणी अमेरिकन समुदाय रस्त्यावर येऊन हँड्स ऑफ आंदोलन सुरू केले आहे आणि अमेरिकन गव्हर्नमेंटने म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांनी या निर्णयावर पुनर्विचार करावाच असा स्वरूपाचं हे आंदोलन आहे. आता या आंदोलनाचा परिणाम काय होऊ शकतो? तर आपण नुकतंच पाहिलेलं आहे की आयात कर, अमेरिकेने अमेरिकेत आयात होणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तूंवर जबरदस्त आयात कर लादलेला आहे. त्याचे पडसाद जगभर पडणारच आहेत. तर मुळात अमेरिकामध्ये अर्थशास्त्रीयदृष्ट्या आपण असं म्हणतो की अमेरिका ही मॅन्युफॅक्चरसाठी प्रसिद्ध नाही. अमेरिका R&D आणि रिसर्च अँड डेव्हलपमेंटनंतर जे काही तयार करायचं आहे ते तयार केल्यानंतर ते जगभर त्याचं पेटंट घेऊन जगभरातील लोक ते मॅन्युफॅक्चर करतील असं ते स्वरूप आहे. त्यानंतर अमेरिकेमध्ये दुसरा मुद्दा इमिग्रेशनचा. ज्या पद्धतीनं अमेरिकेत बेकायदा राहत असलेल्या व्यक्तींवर कारवाई केली गेली तो मुद्दा आहे आणि अत्यंत तुलनेने नगण्य असणाऱ्या म्हणजे अमेरिकन लोकसंख्येत LGBT LGBT या समुदायावर त्यांनी ज्या पद्धतीने आक्षेप नोंदवला आहे, म्हणजे थोडक्यात मेल आणि फिमेल हे दोनच सेक्स असतील, तिसऱ्या कोणत्याही प्रकारच्या सेक्स याला अमेरिकन सरकार मान्यता देत नाही, अशा स्वरूपाचं त्यांचं जे त्यांनी निर्णय जाहीर केला, त्यामुळं तो अत्यंत सूक्ष्मतम समाजसुद्धा नाराज झाला. म्हणजे खरं तर युरोपीय देशांमधल्या जे काही आपण अतिप्रगत असे देश म्हणतो त्यांना किंवा स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीज असं म्हटलं जातं, त्यामधून हे आलेलं LGBT आणि त्यांचे मानवीय अधिकार याविषयी जगानं त्याचं अनुकरण करण्याची गरज असताना खुद्द अमेरिकेनेच त्यांना नाकारणं ही चांगली बाब नाही असं अनेकांना वाटतं, पण प्रशासनाला तसं, ट्रम्प प्रशासनाला तसं वाटत नाही. आणि या महत्त्वाच्या मुद्द्यांभोवतीच अमेरिकन लोक एकत्र येऊन त्यांचा ते रोष व्यक्त करत आहेत. आता याचा परिणाम काय होईल, म्हणजे त्या लोकांना असं वाटतंय की यामुळं नोकऱ्यांवर गदा तर येणारच आहे, आलेलीच आहे, आणि एकूणच अमेरिकेत आर्थिक मंदी येईल आणि या मंदीमुळं जो काही सुस्थितीत असणारा जो समाज आहे त्यांच्या एकूणच या सगळ्या जगण्यावर मर्यादा येतील असं वाटल्यानंच हे आंदोलन सुरू आहे. आता भविष्यात ट्रम्प प्रशासन यावर काय प्रतिक्रिया देतं यातच आंदोलनाचं यशापयश असणार आहे. धन्यवाद.